हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून आभारी आहे. आणि काल संध्याकाळचे टायमिंग आहे आणि संध्याकाळच्या वेळेला ना थोडंसं मार्केटमध्ये काम होतं म्हणून आर्यन आणि तुमचे दादा दोघेजण गेलेले होते. पाऊस सुरू होता बाहेरच्या साईडला आणि त्यामध्येच ही पिल्लावळ जी होती ना ओरडत होती, त्यामुळे पुन्हा आलेले आहे ती आपल्या घरी.
कुठं
राहू दे तवर थांब. दाराची अवस्था काय केली ही टायसन, हे काय अवस्था आहे सगळी? हा.
टायसन लागले चिडले कोण? टायसन आवडत नाही दुसरं कोण. किंवा सकाळ सकाळ उठल्या उठल्या मला त्यांनी सांगतात त्या रॉकी सोबत खेळत बसतोय.
तू पण असं झालतस म्हणा.
कोण?
तेच की.
ए, रॉकी ओळखते बाई.
कोण रॉकी? ते बारक?
ओळखतंय.
हा.
अगं मी गेले गेले का ओरडते मला इकडे म्हणते.
ते बारक?
हा, वारक.
हा.
एका दिवसात ओळख झाली त्याला.
अहो, मला बोलायचं सारखं की ते असं असं लाडकर म्हणतंय, लांब गेलं की भुकतंय इकडे.
हा, चांगलं झालंय, मोठं झालंय का आता?
पूर्ण असा पॅन्ट्या.
आता मगाशी मी गाडीवर येताना ते फिरवाय आणलं होतं, लागलं नाचायला बघून.
हा, तुम्हाला बघ बघा हो, एका दिवसात ओळख ठेवतात हो.
हा. लागलं नाचायला. ते काय नाव
इंजेक्शन दिलं म्हण का परवा डॉक्टर गेला ना?
दिलं दिलं.
दिलं ना?
हा.
हो ना तू.
हा दिवस आहे दुसरा दिवस. याला स्वच्छ वगैरे केलं दोघांना पण आणि थोडंसं घरात घेतलेलं आहे. रात्रभर ते दोघं जी होते ना तिथंच होती, गादीवरती वगैरे झोपलेली होती. किती सुंदर आहे ना, एकदम पांढरं शुभ्र आहे. मला ज्यांनी ज्यांनी कॉल केले ना डॉगी पाहिजे त्यांना सांगेन की बघा, परवा पण तसंच झालं की 4-5 कॉल आले तोपर्यंत आपला डॉगी जो आहे तो गेलेला होता, घेतलेला होता. तसंच सांगते, ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी पटकन कॉल करा. माझा नंबर आहे आता साडीच्या बिझनेसचा, व्हॉट्सअप करा 9096032192. याला पण कदाचित घर मिळणार असेल. मी तुम्हाला सांगू, जे करतं त्याच्याकडेच येतं आणि एखाद्याची निवड असते का काय आपल्या फॅमिलीची, कदाचित यांच्यासाठी काहीतरी निवड केलेली असावी, ते एक मनात भाव आहे वगैरे. आणि ते एकदम बारीक आहेत बघा, आपण पहिली पिल्ली आणली ना 8, त्या पिल्ल्यांच्या वयातलीच ती एकदम बारीक होती. आणि पावसात अशी पाऊस पडत होता, कुडकुडत जोरात ओरडत होती. आणि ह्या दोघांना ते निदर्शनास पडल्यानंतर येताना ते राहिलं काम तिकडंच, ते तर झालंच नाही आहे ज्याच्यासाठी गेली, हे दोन घेऊन आलेले आहे. तर असो, नक्की कॉन्टॅक्ट करा. बरं चला, आज बऱ्याचशा गोष्टी म्हणजे स्वयंपाक तर माझा चालूच होईल, पण बऱ्याचशा गोष्टींमध्ये एक गोष्ट मात्र मी घेणार आहे. रेग्युलरच्या कमेंट मात्र मी उद्या जरूर घेईन. मी इथं स्क्रीनवरती ना एका मुलाचा फोटो लावत आहे. हा फोटो परमिशननं त्यांच्या ह्यानंच मला मिळालेला आहे आणि तो मी लावत आहे. हा जो मुलगा आहे तो हरवलेला आहे. त्याच्या आईची एवढी बेकार कंडिशन आहे. आज 8-10 दिवस झाले, 11 दिवस झाले काल मी बोलले त्यांच्याशी. आपली सबस्क्रायबर ताई आहे, खूप आवडीने व्हिडिओ पाहते आपले. आणि ज्यावेळेला ही घटना त्यांच्यात घडली, मुलगा घर सोडून गेला, त्याच्यानंतर त्यांच्या मुलींना माहीत होतं की बाबा हा मम्मी ह्या ताईंची व्हिडिओ बघते, तर त्यांनी मला ईमेल केला होता.
तो ईमेल सांगते मी, आता माझं वर्कलोड वाढले, मी 2-3 दिवस तर बघितला नव्हता आणि काल योगायोगाने म्हटलं जरा चेक करूया, नजर टाकूया, तर त्याच्यामध्ये मला ईमेल तो मिळाला. मी लगेच त्यांना रिटर्न त्या नंबरवर कॉल केला आणि मग सगळं जे काय असेल ते त्यांनी मला सांगितलं. तर त्या मुलाच्या फोटोचा जो काही दिले ना मी, तो स्क्रीनशॉट काढून घ्या, कम्युनिटीला पण टाकेन आणि इथं पण टाकत आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या. तो होता होईल तेवढा माझा व्हिडिओ राहू दे शेअर करायचा, पण तो फोटो जो आहे ना तो फोटो तुम्ही छान पद्धतीनं पुढं शेअर करा, अशा पद्धतीने शेअर करा की तो भरपूर साऱ्या जणांपर्यंत गेला पाहिजे. कारण मुलगा स्कूलमधनं आल्यानंतर बॅग जी ठेवलेली आहे तसा तो घरातून कोणालाही न सांगता बाहेर पडला आहे. आज 11 दिवस झालं, कुठेही पत्ता नाही. ट्रेनने गेला आहे एवढंच फक्त म्हणलं जातं, बाकी कंप्लेंट वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी झालेल्या आहेत, तपास सुरू आहे. पण त्या आईला आणि वडिलांची अवस्था, बहिणींची अवस्था काय असेल सांगा, की रोज आपण उठता बसता आपल्या डोळ्यासमोर पाहणारा आपलं पोटचं लेकरू अचानक घर सोडून जातं आणि त्याचा आतापता काहीच मिळत नाही, तर त्या आईची अवस्था काय असेल. मला ते पाहवत नव्हतं त्यांचं दुःख. स्वामींना गाराणं घालत आहेत, खूप रडत आहेत, प्रचंड त्रास करून घेत आहेत, जेवणाखाण्या सगळ्यांवरतीच परिणाम आहे. जे ज्याचं म्हणजे ज्याचं त्याला माहीत. सांगणं तुम्हाला एवढंच आहे की कुठंही असू दे, दिसलं किंवा कुठेही काही असं थोडी शंका आली तर ते जे नंबर दिलेला आहे त्याच्यावरती कॉल करा. तुम्ही शेअर फक्त करा फोटो, बाकीचं होईल सगळं. स्वामींच्या कृपेने नक्कीच तो येईल एवढीच आशा आहे पण मनामध्ये की तो जिथं कुठं असेल तिथं सुखरूप राहावा. दुसरं अजून एक सांगते की त्यांचं गाव सांगते, सांगोला, जिथं आता माझं म्हणजे आजोळ आहे तिथं सांगोला गाव आहे त्यांचं, वासुद अकोला, तिथले ते प्रॉपर राहणारे आहेत. त्यामुळे तिकडच्या साईडला सुद्धा तो आलेला आहे का आपल्या गावी वगैरे. आणि 14 वर्षाचं पोरगं आहे आणि बघा हल्लीची मुलं अशी वागतात. त्यामुळे आईवडिलांना खरंच सांगणं आहे की खूप खूप सतर्कतेने राहा, त्यांच्याशी काही असू दे खूप गोष्टी आतून जाणून घेऊन राहा. अचानक काय मनात येतं त्यांच्या आणि अचानक अशा पद्धतीने घर सोडून जातात. त्यामुळे आताच्या आईवडिलांचं खरंच सांगते, भंड भागीदारी म्हणल्यागत प्रकार झालेला आहे. ही मुलं अशी वागतात आणि मग आईवडिलांना खूप वेदना देऊन जातात. त्यामुळे तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांवर लक्ष ठेवा. थोडंफार काय असेल नसेल, आता त्यांची स्टोरी काय मला माहीत नाही आहे ना, मी विचारून घेतली, कारण आता ते स्टोरीपेक्षा ते मुलगा मिळणं गरजेचं आहे, तो सापडणं गरजेचं आहे, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. बाकीचं मग पुढच्या पुढं आहे. असो, ही गोष्ट आता तुम्हाला क्लिअर केली. आपण एक यूट्यूबर आहोत, एक जागरूक यूट्यूबर आहोत आणि आपला कुठेही इतरांसाठी फायदा झाला तर तो सोशल मीडियावर मी असलेल्याचा फायदा आहे. त्यामुळे रिक्वेस्ट आहे की खूप शेअर करा आणि जर कोणाला सापडला, दिसला, जाणवला तर नंबर दिलेला आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. आणि हे बघा, कामात काम वाढतं, डोकेदुखी व्हायला लागलेलं आहे मला तर आता सध्या. तर मला ना काही वस्त्र आलेले आहेत स्वामींची, खूप सुंदर अशी वस्त्र आलेली आहेत आणि प्रियंका ताई तिचं नाव आहे. तर त्यातली मी तुम्हाला काही वस्त्र दाखवते. पहिला फेटे बघूया. तर स्वामींसाठी किंवा तुम्ही आता येणारे गणपती वगैरे सगळं आहे तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही फेटे वगैरे बनवण्याची त्यांना ऑर्डर देऊ शकता. त्यांचा नंबर जो आहे तो मी तर वर देत आहे, पण पहिला दाखवला, एवढे आवडले ना, अगदी बारकाईने काम करण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता. याला ना ॲडजस्टेबलसाठी पाठीमागे अशा पद्धतीने दिले. तुमचं जेवढा आहे तेवढ्या हिशोबानं तुम्ही तुमच्या देवाला घालू शकता, म्हणजे स्वामींना तुम्ही घालू शकता. किंवा गणपती बाप्पा छोटे जर असतील ना तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही हे वापरू शकता. हे फेटे फक्त स्वामींसाठी आहे असं नाही, सगळ्यांसाठी तुम्ही म्हणजे सगळ्या देवांसाठी हे यूज करू शकता. पहिला हा फेटा जो आहे तो तुम्ही बघू शकता. ही साईज जी आहे ती आपले जे स्वामी आहेत त्यांच्या हिशोबाने ही साईज आहे. एक दिवशी सगळा साज शृंगार स्वामींचा ह्या वस्त्रामध्ये केल्यानंतर तुम्हाला कळेल. तर बघा हा फेटा छोटासा हा पिसारा दिलेला आहे. छान असं इथं डायमंडचं बटन लावण्यात आलेलं आहे आणि कशी मोत्यांची लडी देण्यात आलेली आहे. आणि हा जो कपडा आहे ना एम्ब्रॉयडरीमधला चांगला टिकाऊ मजबूत असा आहे. तर एक म्हणजे हा फेटा आहे. सगळे पहिला फेटे दाखवून घेते तुम्हाला, मग वस्त्र वगैरे दाखवते मी. त्याच्यानंतर दुसरा जो देण्यात आलेला आहे हा फेटा आहे. याला सुद्धा किती बारीक न काम करण्यात आले बघा. मला सगळ्यात आवडलं ते म्हणजे हे. आणि हे वेल्वेट आहे, पूर्णपणे वेल्वेटचं वर्क आहे. छान असा व्हाईट कलरचा तुरा आहे, पिसारा म्हणतो पिसारा, डायमंडचं बटन, छान अशी लेस लावण्यात आलेली आहे आणि वेल्वेट कापड. त्यातलाच हा एक आहे, त्यातलाच हा एक बघू शकता. तर हे काय ॲडजस्टमध्ये नाही आहेत, हे तुम्ही माप देऊन बनवून घ्यायचे. हे मी माप देऊन म्हणजे बनवून घेतलेले आहेत. तर हे बघा खूप सुंदर आहे ना, मला तर फार आवडले. कसे दिसतील ना स्वामी ह्याच्यात. तर एक हा आहे, छोटीशी कानटोपी म्हणता का काय, कानटोपी. हे छोटे छोट्या साईजमध्ये जसे आपले स्वामी आहेत, आपल्याकडे स्वामींची मूर्ती भरपूर आहेत ना, त्या हिशोबानं हे घेतलेलं आहे. तर बघा पूर्णपणे वेल्वेट आहे आणि त्याला बारीक अशी लेस लावून त्याला एक सुंदर लुक देण्याचं काम केलेलं आहे. याला मेहनत पण तेवढीच आहे, असं नाही की बाबा हे खूप इझी आहे, नाही, अजिबात इझी नाही आहे. तुम्हाला वाटतं तेवढं तर इझी नाही आहे. त्यात हा एक कलर आहे, निळा कलर, हे पण वेल्वेटचं आहे. बारीक असं टिकली वर्क पण याच्यावरती आहे, बारीक असे डायमंड लावलेले आहेत. आता छोट्या छोट्या टोप्या बघूया. हे बघा किती छोटी टोपी आहे. माझे जे रेग्युलर स्वामी आहेत ना त्यांना ही टोपी बसणार. तर हे पहा किती छोटे छोटे सुंदर आहेत ना. त्याच्यानंतर ही एक टोपी आहे, अगदी छोटीशी, मजबूत आहे बरं का, मजबूत आहे हे बघा. त्याच्यानंतर मल्हार टोपी, आपल्या खंडोबाला हीच टोपी आहे. ह्या टोपीला सुद्धा किती बारकाईने म्हणजे हे केलेलं आहे बघा, डिझाईन बनवण्यात आलेले लेस लावून. तर हे वेल्वेटचंच आहे, सगळे जे आहेत ते वेल्वेटचेच आहेत. आणि सगळ्यात भारी बघू शकता, अगदी बारीक काम म्हणजे याला डायमंड लावलेले आहे, सोबत लेस लावलेले आहे आणि सुंदर असं याला बनवण्यात आलेलं आहे. हे बघा, हे पण आपल्या स्वामींना बसतं. छोटेवाले जे आहेत ना देवघरातले त्यांना हे बसतात. साज शृंगार आपण खूप छान करू शकतो स्वामींचा. आता छोटी वेल्वेटची वस्त्र बघूया. अगदी छोटी आहेत, आपले छोटे स्वामी असू दे मोठे स्वामी असू दे त्यांना हे बसतात आरामात. तर बघा वेल्वेटच आहे हे पण. अशा पद्धतीनं डायरेक्टली फक्त अडकावलं की झालं. हे बरं आहे, कारण का ज्यावेळेला आपल्या छोट्या स्वामींना असं नुसतं पांघरायची शॉल येते ना तर ती पुढच्या साईडनं ओपन राहते आणि पुन्हा पडते. पण त्यांनी काय केलेलं आहे की हे डायरेक्टली असं बसवलं ना तर पूर्णपणे व्यवस्थित स्वामींना बसलं जातं. तर बघा याचं पण वर्क सुंदर आहे वेल्वेटचं, कुठेही उसवणं वगैरे काय दोरे धागे निघणे बघा टेन्शन नाही, तेवढं मजबूतीनं केलेलं आहे. मी जसं म्हटलं ना की याच्यासाठी त्यांची मेहनत जी आहे ना ती त्यांनी भरपूर दिली आणि अगदी बारकाईने विचार केलेला आहे. आपण रेग्युलर आणतो ना तिचे किती दोरेच नाही कुठं काय तर नाही, माझा हाच प्रॉब्लेम असतोय. तर त्यातला हा एक व्हाईट कलर आहे. आणि हे जे आहेत ना हे तुम्ही आठवड्यानुसार वापरू शकता, आठवड्याचे कलर त्यांच्याकडून बनवून घेऊ शकता आणि प्रत्येक आठवड्याला जो कलर आहे तो तुम्ही स्वामींना घालू शकता. तर हे बघा हे पण किती सुंदर आहे, कलर मस्त आहे ना हा मरून कलर. तर आता हे तीन झाले. आता आपण मोठे बघूया. तर आपले मोठे स्वामी आहेत त्यांच्यासाठी अंगावरती टाकण्यासाठी ही शॉल आहे. बघा किती बारकाईने वर्क आहे याला, एम्ब्रॉयडरी आहे, टिकली वर्क आहे आणि पाठीमागून सुद्धा बघा कुठं आहे धागे दोरे निघायचं काय, अगदी इझी आपण व्यवस्थित हातावरती म्हणजे धुवू शकतो. असं नाही की हे पडेल ते पडेल. हे सगळं विणकाम आहे, ह्या कपड्यावरतीच विणकाम आहे, वरून काही चिटकवलेलं वगैरे नाही आहे, त्यामुळे पाण्यात गेलं निघेल वगैरे. आणि खाली छान असं ना हे बघा एवढा सुद्धा विचार करून हे याला डिझाईन देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरा आहे हे, काय भारी कलर आहे बघा. एक कलर असे बघितले ना असं खुलून येतं मन. मला तर होतं हा कलर मला खूप आवडतो, कारण दिसायलाच दिसतो खूप सुंदर. तर ह्याच्यावरती सुद्धा अगदी बारीक असं टिकली वर्क आहे, छान अशी लेस आहे, इकडच्या साईडला अशी लेस आहे आणि ह्या साईडला आपली छोटी लेस. पाठीमागून बघू शकता पूर्णपणे विणकाम जे आहे ते भरीव आहे, वरचेवर विणकाम नाही. ते वरचेवर विणकाम सारखं मी का म्हणते, कारण मी सगळे आणून फसले. ते म्हणतात ना एकदाच पैसे इन्व्हेस्टमेंट करावे, खरं योग्य ठिकाणी करावे, ते वस्त्र आपल्याला कायम घालता यावं. मार्केटमधनं वस्त्र घेऊन यायची 50 रुपयाची 100 रुपयाची आणि दुसऱ्या दिवशी त्याचं सगळं निघालेलं असते, खालून कोपरं उचकलेलं असतात, हे उचकलेलं असतात. त्याच्यापेक्षा हे बरं, कायमचं झालं, याला काही प्रॉब्लेम येत नाही आहे, अगदी व्यवस्थित आपण वॉश करू शकतो. हा रेड कलर आहे, मरून मरून थोडासा येतो.
याला सुद्धा छान अशी लेस लावले. त्यातल्या त्यात छोटे जर स्वामी असतील ना तर त्यांच्या अंगावरती टाकायला. आणि हा पाठीमागचा भाग. आणि हे एक आहे खूप सुंदर, थोडंसं हे रुंदीला आहे, ते लांबीला आहेत, हे रुंदीला आहे. याच्यावरती सुद्धा खूप सुंदर असं वर्क आहे. कापड जे आहे ते वेल्वेटची कपडे आहेत, प्रत्येक कपडा वेल्वेटचा आहे, प्रत्येक कपडा. आणि त्याच्यावरती एम्ब्रॉयडरी वर्क आणि लेस लावण्यात आलेले आहे. येस. त्यानंतर छोटूसे जे वरती मी ठेवलेले आहेत ना त्या स्वामींसाठी हे आहेत छोटूसं. याला बॉर्डर खूप सुंदर अशी बॉर्डर आहे. इथेही बॉर्डर आहे, इथेही बॉर्डर आहे. थोडंसं हलकंसं टिकली वर्क देण्यात आलेलं आहे. आणि हा पाठीमागचा भाग. आणि लास्ट जे आहे ते हे बघा, पिवळ्या कलरचं प्लेनमध्ये आहे, पूर्णपणे वेल्वेट आहे आणि ग्रीन कलरची लेस लावली, म्हणजे कॉम्बिनेशनचा सुद्धा विचार करण्यात आलेला आहे. टोप्या जे मी मोठे वस्त्र दाखवले ना त्याच्यावर सुद्धा त्यांनी टोपी दिलेली आहे. हे बघा, मला त्यांचं बारकाव्याने केलेलं काम जे आहे ते आवडलं. प्रत्येक कामामध्ये त्यांनी विचार करून बनवलेलं आहे. असं बनवायचं म्हणून बनवलेलं नाही की ते टिकलं पण पाहिजे, जे आपण पैसा खर्च करतो तो योग्य म्हणजे ठिकाणी गेला पाहिजे, ह्या हिशोबाने त्यांनी अगदी बारकाईने विणकाम केलेलं आहे. आणि मुळात ना कपड्याबद्दल त्यांनी खबरदारी घेतलेली आहे. आणि यातला हा छोटा, हा किती सुंदर आहे बघा. मी या स्वामींचा साज शृंगार करून तुम्हाला नक्की दाखवेन, त्यावेळेला बघा तुम्ही कसं दिसतं, खूप सुंदर दिसणार स्वामी. हे पण वेल्वेट आहे, एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि तुम्ही साईज देऊन तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही त्या साईजमध्ये बनवून घेऊ शकता. तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर इथं मी स्क्रीनवरती देत आहे.